होप मिरर फाउंडेशन या एनजीओच्या वतीने Golden Humanity Award 2025 पुरस्कार वितरण सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात पार पडला. या सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या समाजोपयोगी कार्याची दखल घेत त्यांना Golden Humanity Award प्रदान करण्यात आला. यावेळी सुमित चावला तरुणाने हातपाय नसताना देखील प्रेरणादायी नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या सोहळ्याला आमदार जितेंद्र आव्हाड प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. होप मिरर फाउंडेशनचे अध्यक्ष रमजान शेख यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमप्रसंगी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील विविध मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अधिकार देऊन टाकले. कोण जाईल प्रधानमंत्र्याच्या विरोधात? बस. आताचे कोण निवडणूक आयोग आहे, आयुक्त आहेत, काय खन्ना का टन्ना कोणतरी आहे. काय हिंमत आहे हो त्याची विरोधात निर्णय द्यायची? मला अपेक्षा आहे की गवई साहेबांच्या मातोश्रींनी अपेक्षा व्यक्त केली आहे, म्हणजे रासू गवई यांची पत्नी आणि यांच्या मातोश्री काय अपेक्षा व्यक्त केली आहे की इलेक्शन हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. कोण म्हणतं? भूषण गवईंची आई. कुठली बटणं दाबली जातात, कुठला बॅलेट कुठे जातं, कुठलं मत कुठे जातं हे माझ्यासारख्याला कळत नाही. आणि मी काय हरलो म्हणून बोलत नाही, मी 1 लाख मतांनी जिंकलोय.
पण तरी माझं म्हणणं आहे की निवडणूक यंत्रणा खोटी आहे, ती खोट्या पद्धतीने राबवली जाते. आणि जर्मनीचा निर्णय आहे, जर्मनीमध्ये सुद्धा बाळाराम पाटील साहेब हेच बॉक्स होते, tick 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 tick. तिथे दोन माणसांनी ऑब्जेक्शन घेतले की हे बरोबर नाही, we don't believe this, the voting system should be transparent. जर्मनीच्या सर्वोच्च न्यायाधीशाने काय निकाल दिला माहिती आहे? It is not about who is asking it, how many people are asking it, it is about the belief. हा विश्वासाचा प्रश्न आहे. जर एकाही माणसाचा जर या प्रक्रियेवर विश्वास नसेल तर ह्याची विश्वासार्हता धोक्यात आहे आणि त्यामुळे आम्ही मशीन्स रद्द करायला सांगतो आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, असं सर्वोच्च न्यायालय जर्मनीने सांगितलं. जगात जिथे जिथे मशीन्स होत्या त्या त्या राष्ट्रांनी मशीन्स बाजूला काढून टाकल्या. अमेरिकेत का नाही मशीन? तुमच्यापेक्षा तर पुढारलेला आहे ना अमेरिका, आहे ना? का अमेरिका अजून भारतापेक्षा मागेचलेला आहे का? अमेरिकेत नाही, लंडनमध्ये नाही, फ्रान्समध्ये नाही, इटलीमध्ये नाही, ऑस्ट्रेलियामध्ये नाही, ऑस्ट्रियामध्ये नाही, जर्मनीमध्ये नाही. पण आम्हाला पाहिजे, कारण का आम्हाला निवडणुका मॅनेज करायच्या आहेत. फिर के उस्ताद तुम्ही नहीं गालिब सुनते थे, किसी जमाने में मीर भी हुआ करते थे. असं समजू नका हे अंतिम फेरी है. आज नहीं तो कल अंधेरों को चीरने वाला सूरज आने वाला है. उस सूरज का हमें इंतजार है, उस सूरज का हमें इंतजार है. और आप ही लोग रहेंगे, आप पे हमें ज्यादा भरोसा है. इस भारत की जनता ने जब जब गणतंत्र के ऊपर संकट आया है तब संघर्ष में अपनी भूमिका निभाई है. जब 77 में इसी गणतंत्र पे संकट आया था तो उसी जमाने में इंदिरा गांधी, जो सबसे लाडली बेटी थी इस भारत की, जो जवाहरलाल नेहरू की सुपुत्री थी, उसको पराजित करने का काम यही भारतीय जनता ने किया था. कहा था कि हमारा संविधान और हमारा लोकतंत्र धोखे में है. पर उसी जनता को जब पता चला कि जिनके हाथ में सत्ता गई वो नाकाम है, तो उसी जनता ने सन 1980 में फिर से इंदिरा गांधी को 350 सीट से चुनकर फिर से प्रधानमंत्री बनाया, जिनका 1977 में जो पराभूत हो गई थी, पराभव का सामना करना पड़ा था, वही इंदिरा गांधी सभी को मिट्टी चटाकर फिर से इस देश के पंतप्रधान के कुर्सी पर बैठ गई. ये जनता ताकतवर है.
ॲक्च्युली हा माझा चौथा अवॉर्ड शो आहे. दरवर्षी मी एक पुरस्कार समारंभ ठेवतो लोकांसाठी, जे लोक समाजकार्य करतात किंवा प्रत्येक क्षेत्रात जे आपले कामं करतात, त्यासाठी का एक समाज पुरस्कार असतो. तर ॲक्च्युली या फंक्शनसाठी आमचे बॉस जितेंद्र आव्हाड साहेब आले, संजय वाघेरे पाटील साहेब आले, बालराम पाटील आले, अनेक जिल्हाध्यक्ष आले, सतीश पाटील आमचे पनवेल शहरचे जिल्हाध्यक्ष आले, परत सुहास देसाई साहेब ठाणे जिल्हाध्यक्ष, असे खूप लोकांनी सहभाग घेतला. अवॉर्डचा शो चांगला झाला, आपण लोकांचा सत्कार केला. थोडा कुठं कुठं शो थोडासा पाठीपुढं होतोच, म्हणजे गेस्ट टाईमवरती नाही आले किंवा पुढे झाला तर जास्त, पण शेवटी एक चांगला शो झाला. आणि मी जास्त काही बोलत नाही. जे लोक माझ्यासाठी इथे आलेत त्यांना सर्वांचा मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
दोगे और आज कैसे लग रहा है अवार्ड?
आज अवार्ड फंक्शन में मुझे यहाँ नॉमिनेट किया, मुझे अवार्ड मिला है, इसके लिए मैं सबसे पहले thank you बोलना चाहता हूँ Golden Humanity Award. तो यहाँ आए, सबको अवार्ड मिला है, एक से एक टैलेंटेड लोग को देखा. मैं उसमें से कुछ भी नहीं हूँ, ऐसा मुझे लगता है. मुझे नॉमिनेट किया, उसके लिए मैं स्पेशल thanks बोलना चाहता हूँ.
और अपने फैंस के लिए क्या बोलेंगे?
मैं यही बोलना चाहता हूँ, अगर आप में कुछ टैलेंट है तो वो ह्यूमैनिटी के लिए यूज़ करो. और मैं कॉमेडी कंटेंट बनाता हूँ लोगों को हंसाने के लिए, और laughing is good for medicine. तो मेरे वजह से बहुत जन खुश हो जाता है, इसके लिए मुझे अच्छा लगता है.
Vaartankan bureau report, Panvel.